माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज एकादशी, तुळस जागर, तुळशीचे गाणे. तुळशी तुझा हिरवा पाला, कसा गोविंद वंश केला. तुळशी तुझा हिरवा पाला, कसा बाई वंश केला. तुळशी ग हिरवा पाला, कसा बाई गोविंद वंश केला. जेथे तुझे वन दाट, तेथे प्रभूचे वैकुंठ. जेथे तुझे वन दाट, तेथे प्रभूचे वैकुंठ. ते स्थळ प्रिय असे, प्रिय असे हरीला. ते स्थळ प्रिय असे असे हरीला. कसा बाई गोविंदाने वंश केला. कसा ग बाई गोविंदाने वंश केला. तुळशी तुझा हिरवा पाला, तुळशी ग तुझा हिरवा पाला, कसा गोविंदाने वंश केला. कसा गोविंदाने वंश केला. तुझ्या खोडाच्या ग करीन करीन ग माळा, घालितो सर्व भक्त जन ग गळा. तुळशी ग खोडाच्या करीन ग माळा, घालीन भक्त जन गळा गळा. तुझ्या एका पानाने हरी ग फुलला. तुझ्या एका पानाने हरी ग फुलला. कसा बाई गोविंदाने वंशज केला. कसा ग बाई गोविंदाने वंशज केला. तुळशी तुझा हिरवा पाला, कसा गोविंदाने वंश केला. तुळशी बाई तुझा हिरवा पाला, कसा गोविंदाने वंश केला. तुळशी पुष्प मी हार, तुळशीचे पत्र नीत हार, गळा घालून रे रे सरदार. गळा घालून या घालून सरदार. मंजुळ शोभे मुकुटाला, मंजुळ शोभे मुकुटाला, कसा बाई गोविंदाने गोविंदाने वंश केला. कसा बाई गोविंदाने वंशज केला. तुळशीबाई हिरवा पाला, कसा बाई गोविंदाने गोविंदाने वंश केला. गोविंदाने वंश केला. जे तू नित्य घाली पाणी, चोखवे येते मनाची चाचणी. जो तुला घाली नित्य पाणी, चोखवे माची चाचणी. राधा लागे तुझ्या चरणाला, कसा गोविंदाने वंश केला. राधा लागे तुझ्या चरणाला, कसा गोविंद वंश केला. तुळशी ग तुझा हिरवा हिरवा ग पाला, कसा ग बाई गोविंदाने वंशज केला, कसा ग बाई गोविंदाने वंशज केला. तुळशीबाई तुझा हिरवा हिरवा ग पाला, कसा ग बाई गोविंदाने वंशज केला, कसा ग बाई गोविंदाने वंशज केला. तुळशी माता तुळशी माता झाली पाणी.